योजना कायमस्वरूपी सुरू राहतात असं नाही असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. परिस्थिती लक्षात घेऊन काळानुसार योजनेत बदल केले जातात असंही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. आनंदाचा शिधामधून मार्ग काढण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत असं अजित पवार म्हणतात. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना ई-केवायसी करावीच लागेल, ई-केवायसी साठी मुदतवाढ देऊ, ई-केवायसी करावी लागेल असं अजित पवारांनी सांगितलंय.
ज्या काही योजना चालू असतात त्या सगळ्याच योजना कायमच्या चालतात अशातला काही भाग नाही. त्या त्या वेळेची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन काही त्याच्यामध्ये बदल केले जातात. आता आनंदाचा शिधा मिळत असताना हा ठराविक लोकांनाच मिळायचा, पण लाडक्या बहिणीच्या योजनेचा पैसा हा जास्त माझ्या भगिनींना मिळतो, माझ्या लाडक्यांना मिळतो. असं तुम्ही खूप योजना पूर्वी आल्यात, काही योजना बंद केल्यात, काही योजनेमध्ये बदल केले, काही योजनेमध्ये आणखीन ते लोकाभिमुख होण्याच्या दृष्टिकोनातनं मार्ग काढला. तशा पद्धतीनं ह्याही बद्दल मार्ग काढायचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. तर अशा पद्धतीनं आता लाडकी बहीण योजना आणली, ही जवळपास सप्टेंबर ऑगस्टमध्ये आणली, मला वाटतं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. त्यावेळेस सुरुवातीला आम्ही काही गोष्टीला शिथिलता ठेवलेली होती, परंतु आता प्रत्येक हा निधी त्याच लाडक्या बहिणीकडे जी लाभार्थी म्हणून त्याच्यामध्ये बसते तिच्याकडे जावा म्हणून हे KYC वगैरे ह्या गोष्टीचा आपण वापर करतोय. त्यामध्ये आपण फार तर मुदत वाढवायची असेल तर आम्ही मुदत वाढवू, पण KYC ही करावीच.